बांधायला लावेला आहे एकल्यानंच. हाय कर ना.
हाय.
<laughs> हे उठला, बॉल घेऊन आला. हाय कर बाई, हाय कर, हाय कर. हे चड्डी भरली, चड्डी भरली. यो इकडे ना बांध. तर मित्रांनो, पाणी पडला की पडला, हे आमचे आदिवासींना काम हे निघतातच. गरीब आदिवासींना ह्या झोपड्या शिवाव्या लागतात, झोडी बांधावं लागते तसे. आता ह्याला झावल्या बांधावं लागतील ना? झावल्या येत हा. ओय, ये पोरी खाऊ कोठे का एकसारखी? हा? पैसे. चलतात आहे झावल्या बांधू. इकडची पण झावल्या बांधायच्याच बाकी हा. मग कलम पत्तर टाकेलं आहे. झावल्या टाकायच्याच हा. ते जिकडे तिकडे बरेच झाड बांधत हा, प्लास्टिक ठेवत हा बिजी. चलो, झावल्या बांधू. ये.
ये.
चल. ये. काय ग? खाऊ खास? हा? खाऊ खास? खाऊ खास? हा? फार पाणी जोर केला आहे. धागा?
त्याला बांधले तिकडची आण.
रांगा हा ना, रांगा हा. धागा आहे.
वरती याला बांध, वरच याला.
वरती याला कुठे असा बांधायचा मला?
त्याला बांध ना, तिची निघत. धागा थांब.
दे धागा.
धर.
कापा लागतील मासर खेच करत छे.
मम्मी.
वरत पण ठेवलं आहे. तर ब्यास वजन वजन काय काय ठेवलं आहे. प्लास्टिक वरत पण ठेवलं आहे. गलत आहे, निस्ती करून गलत. धोंडे, अरे इटा, कौलाचे तुकडं ना ते.
रहेल ना त्यावर? हा? रहेल काय? पोरी कुठे बायटे? होते बायटेसी? ये, कुठे आहेस? ही इकडची तर मॉडेल मॉडेल गेली वर्षी जातीच बनवा लागलं काय?
दीदी,
<laughs>
माम गेली आहे.
कसं मित्रांनो, तुम्हाला ते माहीतच आहे, आपले ही कुडाची घरा, नॅचरल जंगलातली आदिवासी घरा, कुडाची बनवलेली घरा. कसं पावसाळ्यात पाणी आला भरपूर काय मग ती भिजा नाही पाहिजे ना, ही तो कूड बनवेल तो, त्याच्यासाठी थोडा झोडी बांधायला लागेल, लपवा लागेल, व्यवस्थित प्लास्टिक ब्लास्टिक बनवून आता मग भिजा नाही, तो कूड व्यवस्थित राहे एकदम, भिजा नाही याचा. बघा इकडे पण तशी लाकडा भरून ठेवला हा. पावसाळ्याचे अख्खा वरीस 4 महिने पुरा पुरा पाहिजेत ना, तशी लाकडा पण भरून ठेवा लागत. असा मस्त शिवा लागत प्लास्टिक टाकून, सी झावली बावली काही बांधून नारली बरलीचे तसं. तर पाणी पडला पडला की आदिवासीलाही फार कामं अशी येत घरची. बांधून ठेवस पहिलाच.
बांधून ठेवलेलं ते. मग आजचं दिसत नाही.
ना मित्रांनो, काल आम्ही ये तसं प्लास्टिक टाकण्यासमोर झावली नाही जास्त बांधा, काय करू, जसं तसं लपवून ठेवलं आहे बघा. असं. त्याच्यावर टाकायचे अजून झावली, बांधा लागेल, नाही तर प्लास्टिक उडवून टाकेल. मग घर भोवतशी सेफ राहत, भिजेल नाही. काय इथला वाहरला, पाणी वाहरला ना, जा पाणी घेन. इकडे पण झोड बांधा लावेला आहे, <laughs> धप्पा लावेला आहे. झोड बांधा लागे प्लास्टिक टाकून. हे काय चिचोला लावण्यासाठी. मी नुसता व्हिडिओच बनवा आहे, बायकोला बांधायचा. ठीक आहे, धर. बांधली पहिलेच, हात नाही त्याच्या पुरं ते बांधायला म्हणायचे. धागा आहे ना हो त्याला? नाही दिसेल.
आता.
असं मग भवतसी पाणी कडाक पण पडेल तरी हिंडला तरी मस्त कपडे वालत करणं ती जागा येवला नाही नदी बांधेल लागा. टेन्शन नाही मग भीतर नदी मग भिजन नाही असं. <laughs> जा तिकडची बरं कसं आहे रंगा, तिकडची जा. ती सरखा हे करायला लागेल ना. आता ह्याला बंडाटी बांधायला लागेल ना. त्याला अशी बंडाटी खालचं बांधायला लागतील एक दोन एक, तर मग अभ्यास राहत मग कापा लागतील या सरख्याच. तर मित्रांनो, थोड्या वेळानंतर फायनल झालेले आहे झोडे एक साईडची बघा कापून पापून झालेले आहे. तर ही फायनल झाली मित्रांनो झोड आणि समोरची पण झालेली आहे आणि त्या साईडला नंतर झावल्या ठेवायची आहे. या साईडला तर थोडं खरंच आहे, या साईडला झावल्या बांधायला लागतील. तर व्हिडिओला आता बाय बाय करूया, संपूया व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास, व्लॉग्स व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय.